मुंबईमध्ये दिवाळीत झालेले बेसुमार फटाकेबाजी आणि वाढलेल्या आर्द्रतेमुळे हवेची गुणवत्ता प्रचंड खालावली आहे. एअर क्वालिटी इंडेक्स दोनशेवर खराब नोंदवण्यात आलेला आहे. शिवाय धुरामुळे मोठ्या प्रमाणात हवेची दृश्यमानता देखील कमी झाली आहे. ऋतू बदलादरम्यान हवामानात अनेक स्थित्यंतरं, वाऱ्याची बदलती दिशा, वाऱ्याचा संथपणा आणि फटाक्यांची आतषबाजी यामुळे मुंबईच्या आकाशात धुलीकणांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे गेल्या वर्षभरात सर्वाधिक हवा प्रदूषणाची नोंद. पालिकेकडून होणाऱ्या चारशे सव्वीस घरांच्या लॉटरीसाठी मुंबईकरांचा मोठा प्रतिसाद. गेल्या आठवड्यात सोळा ऑक्टोबरपासून तेवीस ऑक्टोबरपर्यंत आठ दिवसात तब्बल दहा हजाराहून अधिक जणांनी केली नोंदणी. तुळजापूरच्या खडकी गावातील शेतकऱ्यांना मंदा म्हात्रेंनी सहा लाखांचे जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटले. जवळपास साडेतीनशे कुटुंबांना या किटचं वाटप. देशात दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सर्व पेमेंट व्यवहारांपैकी नव्याण्णव पूर्णांक सात टक्के आणि रकमेच्या दृष्टीनं सत्त्याण्णव पूर्णांक पाच टक्के व्यवहार हे डिजिटल माध्यमातून झालं असल्याचं आरबीआयनं जाहीर केलेल्या अहवालात म्हटलंय. दिवाळीनिमित्त यंदा मुंबईतील चारही आरटीओ कार्यालयामध्ये अकरा हजार पाचशे अठ्ठावीस नव्या वाहनांची नोंदणी. यात बहुसंख्य नागरिकांनी दुचाकी खरेदीला दिली पसंती. कार खरेदीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत घट. शहरातील हिरव्या परिसरांपैकी एक असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संरक्षणासाठी निर्णायक पाऊल. मुंबई उच्च न्यायालयानं चार सदस्यीय उच्चस्तरीय समितीची स्थापना केली आहे. ही समिती तीन दशकांपासून प्रलंबित न्यायालयीन आदेशांची अंमलबजावणी करेल. गेल्या काही वर्षातील आर्थिक मंदी आणि कोरोनाच्या महामारीनंतर यावर्षी ग्राहकांची खरेदी क्षमता वाढल्यानं दिवाळीमध्ये बाजारपेठा मोठ्या प्रमाणात गर्दीने भरलेल्या पाहायला मिळाल्या. यामध्ये कपडे, फटाके, मिठाई, कंदील आणि सजावटीच्या वस्तू तसंच सोने चांदीचे घर दागिने, घरगुती इलेक्ट्रॉनिक्स वस्तू यांची विक्री मोठ्या प्रमाणात झाल्याचं उघड. भारताची अर्थव्यवस्था चालू आर्थिक वर्षात सहा पूर्णांक सात ते सहा पूर्णांक नऊ टक्के दरानं वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त. एप्रिल ते जून दोन हजार पंचवीसमध्ये अर्थव्यवस्था सात पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढली होती.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.